राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे या ठिकाणी वार्ड क्रमांक 15 अचे उमेदवार आपल्यासोबत आहेत, सारेकभाई शेख. सारेकभाई, या ठिकाणी आपण वार्ड क्रमांक 15 अ मध्ये उमेदवार आहात. राष्ट्रवादी गट तुतारी गटाकडून आपली उमेदवारी आहे आणि आपण या ठिकाणी पूर्ण जीव लावून मोठ्या ताकदीनं या वार्डामध्ये आपली ताकद लावत आहे.
हो, खूप खूप तुमचा धन्यवाद चॅनलचा. पक्षाने मला संधी दिली, माझ्यावर विश्वास केला, मला तिकीट दिले सामान्य कार्यकर्त्याला. पक्षाचा खूप खूप आभार. बजरंग बाप्पाचा, राजाभाऊ फडचा, महबूबभाई शेखचा, फौजिया खान मॅडम, दीपक नाना यांना माझ्यासाठी तिकिटासाठी मला खूप हे केलं माझ्यासाठी, त्यांचा पण मनातून खूप खूप धन्यवाद. आता प्रभाग क्रमांक 15मधून मी उभं टाकलेलं आहे OBCमधून. आता माझे कामाचं तर सगळ्या आजपर्यंत करत आलो मी. पूर्ण परळी शहरात मी तहसीलच्या माध्यमातून कामं करतो. गोरगरिबाचे राशन कार्डाचे, ऑनलाईनचे, पुन्हा विधवा बायाचे, महात्मा ज्योतिबा फुले आरोग्य चे दवाखान्याचे कामं हे ते सगळे खूप करतो. आणि वार्डातून मला खूप प्रमाण संधी भेटायली, लोकांचा विश्वास आहे माझा, लोक माझ्यावर विश्वास करायले.
निवडून येण्याबाबत काय सांगायचं आहे, कारण लोक तुमच्यासोबत आहेत, विश्वास दाखवत आहेत.
हो, माझ्यासोबत माझ्या प्रभागातली पूर्ण जनता माझ्याशी पाठीशी आहे आणि मला जनताचा पूर्ण विश्वास आहे. मला खंबीरपणा माझ्यासोबत साथ आहे, मला जनताचा विश्वास आहे, माझा गुलाल निश्चित लागणार.
तुम्हाला काय वाटतं बाय?
माझ्या मित्राचा गुलाल तो आम्ही उडणारच आहे. आमची निशाणी सुतारी आणि सुतारी येणारीच आहे आमच्या मित्राची, शेख शारेक.
बरं, शेख सारेक भाईची तुतारी वाजेल का नाही?
शारिक भाईची तुतारी तर वाजणारच आहे. सर्वसामान्य माणसाला जे बाबा बजरंग बाप्पा आमचे खासदार आहेत आणि बाकी सगळे आदरणीय, ज्यांनी जे आमच्यावर सर्वसामान्य माणसावर जे विश्वास केलेला आहे ते विश्वासाचं आम्ही सोनं करून दाखवूत. शारिकसोबत तर सगळे उभे आहेतच आहेत. त्यांच्या माध्यमातून जे कामं चालतात ते आम्ही याच्या पुढेही करण्याचं जनतेला विश्वास देऊ आणि करत राहू ते काम.
शारिक भाई एक सर्वसामान्य गोरगरिबाचा नेता आहे, गोरगरिबीचा माणूस आहे. ती गोरगरिबाला कोणत्या अडीअडचणी तहसीलच्या माध्यमातून कोपन राशन हे वगैरे त्याचे कामं करतो आणि त्यांच्या कोणत्याही अडचणी असल्यास ती धावून पळतो, ही मला खात्री आहे आणि तुतारी ही वाजणार आहे ही मला खात्री आहे. महिलाचा पूर्ण पाठिंबा आहे, ही माझा विश्वास आहे.
निश्चित या ठिकाणी सारेकभाई शेख यांची तुतारी या ठिकाणी जोरात वाजणार असं या ठिकाणी मतदार बांधव सांगत आहेत. कॅमेरामन प्रशांतसह मी Shrimant Khandekar, news Maharashtra 1 channel.